आज पंडित दीनदयाळ उपाध्यायजींची आज पंडित दीनदयाळ उपाध्यायजींची जयंती आहे. पूर्ण देशभर भारतीय जनता पार्टी विविध कार्यक्रमांचं आयोजन करते, ज्यामध्ये संघटनात्मकरित्या प्रत्येक बूथवर पंडित दीनदयाळजी उपाध्याय यांची तस्वीर आणि त्यांच्या विचाराचं छोटेखानी भाषण करावं हे अपेक्षित आहे. ठाण्यामध्ये आज हा कार्यक्रम वैद्यकीय चिकित्सा शिबिर आणि तेही आमच्या तृतीयपंथीय भगिनींसाठी अतिशय सेवा कार्य म्हणून भारतीय जनता पार्टी ठाणे आणि भारतीय जनता पार्टी वैद्यकीय आघाडीने मिळून केलं आहे. आणि समाजातील ज्यांना आज या करोनाच्या पार्श्वभूमीवर जास्त वैद्यकीय मदतीची गरज असताना ती योग्य रीतीने मिळण्यामध्ये कुठेतरी कमतरता दिसते, अशा आमच्या तृतीयपंथी भगिनींचं मेडिकल चेकअप, त्यांना किट, स्टीमर, मास्क या सगळ्या गोष्टी आज या सेवा कार्याचा भाग म्हणून या ठिकाणी देण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे.
साहेब, काय सांगाल, अं, पंडितजींच्या जय- जयंतीनिमित्त अजितदादांनी ट्विट केलं, नंतर ते डिलीट केलं, काय दबाव वगैरे वाटतं असं?
नाही, ऐकलं नाही.
पंडितजींच्या जयंतीनिमित्त अजितदादा पवारांनी ट्विट केलं, नंतर ते डिलीट केलं, काय दबाव वगैरे
हो साहेब, एका हात लावताना द्या ना, म्हणजे एका देताना असं.
जर पंडित दीनदयाळ उपाध्यायजींच्या जयंतीचं ट्विट अजितदादा पवारांनी केलं असेल तर त्यांचं हे ट्विट अतिशय योग्य आणि देशहिताचं होतं. त्यांनी जर ते मागे घेतलं असेल तर ती घोर चूक आहे आणि हे घोर चूक करण्यासाठीचा दबाव जर महाराष्ट्र विकास आघाडीत सत्तेत असल्याने केला असेल तर त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो.
साहेब, मुंबईच्या एंट्री पॉईंटवर टोल नाके पुन्हा भागावर होणार आहे, काय कशा पद्धतीने बघताय का?
एका बाजूला भारतीय जनता पार्टी सेवेचं कार्य करते आहे, दुसऱ्या बाजूला आत्मनिर्भर भारत योजनेमध्ये माननीय पंतप्रधान अनऑर्गनाइज असंघटित कामगारांना सुद्धा सोशल सिक्युरिटी देते. भारतीय जनता पार्टी केंद्राच्या योजनेतून पदपथ विक्रेत्यांना सुद्धा दहा हजार रुपयाचं लोन देते. या सगळ्या भूमिकेत महाराष्ट्र विकास आघाडी ही खाली डोकं वर पाय अशी कार्यपद्धतीमध्ये सामान्य जनतेवर भुर्दंड टाकण्याचं काम करतं. या टोळमध्ये भुर्दंड का टाकला जातोय हा आमचा त्यांना सवाल आहे.
साहेब.
जे तृतीयपंथ आहेत त्यांच्यासाठी वैद्यकीय शिबिर आणि त्याचबरोबर त्यांना आम्ही एक सोळा हॉस्पिटल जे साठ आणि सत्तर बेडेड आहेत हे जोडून दिले.
सामाजिकरित्या काम करत असताना या गोष्टी आमच्या समोर आल्या की कोरोनाच्या लढाईमध्ये ज्यावेळेस डॉक्टर्स काम करतायत त्यावेळेस कुठेतरी तृतीयपंथांवर औषध उपचार म्हणजे नुसतं कोरोनाविषयी नव्हे तर बाकी कुठल्या गोष्टीसाठीही हॉस्पिटल्स काही त्यांना एंटरटेन करत नाहीत आणि त्याच्यामुळे आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमाने हा पुढाकार घेऊन तृतीयपंथांसाठी या वैद्यकीय शिबिराच्या माध्यमाने आम्ही हॉस्पिटल जोडण्याचंही काम केलेलं आहे.
ठाणे महानगरपालिकेने तृतीय पंथीयांसाठी विविध ठिकाणी स्टॉल उपलब्ध व्हावे यासाठी महासभेमध्ये सुद्धा गोष्टी झालेल्या आहेत, परंतु अजून त्याकडे कोणत्या प्रकारच्या अंमलबजावणी झाली आहे त्या संदर्भात भाजप काय करते?
ठाणे महानगरपालिकेच्या माध्यमाने खरं तर ठराव तृतीयपंथांसाठी स्टॉल देण्याच्या संदर्भातला झाला, पण या सत्ताधाऱ्यांना जाग कधी येईल आणि केलेल्या ठरावाचं तरी त्यांनी पालन करावं. आश्वासनाचं पालन होत नाही पण ठरावासंदर्भातलं तरी कुठेतरी कारवाई व्हावी. निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचे जे नगरसेवक आहेत ते या संदर्भातली महानगरपालिकेच्या सत्ताधाऱ्यांना आठवण करून देण्याचं काम निश्चितपणे करतील.
ह्या सहा महिन्याच्या कालावधीमध्ये किन्नर अ, समाजाला जे आहे आपला स्वतःचा व्यवसाय करणं किंवा आपला स्वतःचा उदरनिर्वाह करणं खूप कठीण झालेलं आहे. नेमका कशा प्रकारे गेला आहे तुमचा हा सहा महिन्याचा कोविडचा काळ?
कोविडच्या काळामध्ये एवढी बिकट परिस्थिती आमच्या किन्नरांच्या समाजावर ओढवली होती की खूप आम्हाला जीणं मुश्किल झालेलं की पूर्णपणे आमचे कामधंदे बंद होते. आमची जे आमचा उदरनिर्वाह जो रोज मंगती करून, बधाई बस्ती करून, या देवाचे जागरणं गोंधळ करून, कार्यक्रम करून आमचा उदरनिर्वाह चालतो सगळ्या किन्नर बहिणींचा आज. पण तो पूर्णपणे बंद झाला होता. सगळं लॉकडाऊनमुळे आमच्या किन्नरांची खूप परिस्थिती बिकट झाली. त्याच्यामध्ये आम्हाला काही संस्थेने अन्नधान्य पुरवलं. R S R S S R S S म्हणून भाजपाची संस्था आहे महाराष्ट्राची, सॉरी
अरुण दादानी, अविनाश दादानी आम्हाला खूप.
अरुण दादा आहेत आर एस एसचे, त्यांनी आम्हाला खूप अनुदान दिलं आणि आमच्या को म्हणजे संपूर्ण किन्नर समाजासाठी अन्नधान्य उपलब्ध करून दिलं. अनु आणि आम्ही आर एस अरुण दादा आहेत जे, त्यांचे खूप खूप आभार मानतो की त्यांनी आमच्या ठाण्यातील किन्नरांसाठी खूप राशनिंग पुरवलं. जिथे आम्हाला खायची म्हणजे अन्नधान्याचं मुश्किल होती तिथे आम्हाला सगळ्या किन्नर बहिणींपर्यंत ठाण्याच्या कोपऱ्या कोपऱ्यात कोप कोपरीपासून तर पार खारेगावापासून, बाळकुमपासून वागळे इस्टेट सगळ्या पूर्ण ठाणे शहरात त्यांनी आम्हाला राशनिंगची सुविधा उपलब्ध करून दिली. त्याच्याबद्दल आम्ही खूप खूप आभार. आणि आमचा काळ खूप दुःखाचा गेलेला आहे. या परिस्थिती अशी परिस्थिती पुन्हा आमच्यावर ओढली जाऊ नये हीच आम्हाला अपेक्षा आहे या सगळ्या शासनाकडनं पण आणि सगळ्या जनतेकडनं पण आम्हाला खूप अपेक्षा आहे. आम्हाला सपोर्ट करावा नेहमी, आमच्या आम्हाला सहकार्य करावं आणि अशीच आम्हाला एकजुटीने तुम्ही खांद्याला खांदा घेत जाऊन आम्हाला संगती समाजात आम्हाला मान सन्मान मिळावा हीच अपेक्षा आहे आम्हाला या समाजाकडनं. जय हिंद, जय महाराष्ट्र.